जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला, सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे, तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे, तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महानगरपालिकेतर्फे शहरातील दळणवळणासाठी काही वर्षांपूर्वी सिटीलिंक बस सेवा सुरू करण्यात आल्या. मात्र सिटीलिंक कंपनीला काही दिवसांपासून तोट्याला सामोरं जावं लागत असल्याचं चित्र आहे. सद्यस्थितीत 250हून अधिक बस रस्त्यावर असून यातील 200 बस या सीएनजी तर 50 बस डिझेलवर चालणाऱ्या आहेत. यातच आता केंद्र शासनाकडून 50 इलेक्ट्रिक बस महापालिकेला प्राप्त होणार आहेत. यामुळे 50 डिझेलच्या बस बंद करून त्याऐवजी इलेक्ट्रिक बस रस्त्यावर उतरवण्याचं नियोजन महापालिका आणि सिटीलिंक कंपनीकडून करण्यात येत आहे. या बसेससाठी महापालिकेला प्रति किलोमीटर 75 ते 79 रुपये मोजावे लागणार आहेत. पीएम योजनेअंतर्गत नाशिक महापालिकेला 100 इलेक्ट्रिक बस मंजूर करण्यात आल्या आहेत. मात्र यातील 50 बस चालवण्याची तयारी महापालिकेकडून दाखविण्यात आली आहे. ग्रॉस कॉस्ट कटिंग या तत्वावर करारनामा यासाठी करण्यात आला असून महापालिकेला प्रत्येक बस रस्त्यावर धावली नाही तरी 200 रुपये किलोमीटरचे पैसे द्यावे लागणार. 80 ते 85 रुपये प्रति किलोमीटर असा या बसेसचा दर आहे. सद्यस्थितीत महापालिकेला 40 ते 50 रुपये उत्पन्न प्राप्त होत असून किलोमीटर मागे 42 रुपयांपर्यंत तोटा होणार असल्याचं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. आता पीएम योजनेअंतर्गत 50 इलेक्ट्रिक बस प्राप्त होणार असल्यानं या बसेसचा देखील खर्च महापालिकेच्या माथी पडणार आहे. 75 रुपये किलोमीटर प्रमाणे दर देण्याबरोबरच 200 किलोमीटर बस चालवणं बंधनकारक करण्यात आलंय. तर 22 रुपये अनुदान स्वरूपात केंद्र सरकारकडून महापालिकेला देण्यात येणार आहेत. यामुळे महापालिकेला 50 ते 55 रुपये प्रति किलोमीटर प्रमाणे अदा करावे लागणार आहेत. अर्थातच जवळपास 7.5 लाख रुपये दिवसाचा खर्च या 50 बसेससाठी महापालिकेला उचलावा लागणार आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर याबाबत करारनामा करण्यात येणार असल्याची चर्चा आता सुरू झाली असून इलेक्ट्रिक बसमुळे सिटीलिंक आणि महापालिका तोट्यात येणार की त्यांची भरभराट होणार, असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.